हॅलो नमस्कार, Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर सगळ्यात आधी तुम्हाला गुरु मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारच्या खूप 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 शुभेच्छा. माझी पूजा करून झालेली आहे, तुमची पूजा करून झालेली आहे का आणि कशी केलेली आहे पूजा? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि पहिल्या गुरुवारची पूजा मला करायची आहे. त्या अगोदर घरातल्या देवांची जी आपण रोजची पूजा करतो ती पूजा करायची आहे. तर इथे देव स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि त्याच्यानंतर देवांना टिक्के लावायचे आहेत. त्या पद्धतीने मी देवांना टिक्के लावते, म्हणजे मंगळवारी आणि शुक्रवारी. आणि आज गुरुवार आहे आणि लक्ष्मी व्रताचा पहिला दिवस, पहिलाच गुरुवार आहे म्हणून तर या दिवशी मी या पद्धतीने देवांना टिक्के लावत असते आणि बाकी रेग्युलर पूजा करत असते. तर इथे बघा तुळजाभवानी माता आहे. तर मातेला जशी मातेचा टिक्का असतो नेहमी, जसं कुंकू लावलेलं असतं, जसं हळद लावलेली असते मातेला, त्याचप्रमाणे लावण्याचा थोडाफार प्रयत्न मी करत असते. आणि आपल्याकडे ज्या देवांच्या मूर्त्या असतात त्या खूप छोट्या छोट्या असतात ना, आणि आपण ज्या हाताने त्यांना टिक्के लावले ना की ते खूप मोठे दिसतात, अतिशय मोठे दिसतात त्याच्यावरती. म्हणून मग या पद्धतीने मी टिक्के लावते, जेणेकरून ते दिसायला पण खूप छान दिसतात आणि जसं आपल्याला हवं त्या पद्धतीने आपल्याला टिक्के लावायला येतात. तर बघा किती सुंदर सुंदर टिक्के दिसतात की नाही, म्हणजे वेळ जातो पण देवपूजा पण खूप छान होते. आणि चिनुल्या नेहमी माझ्यासोबत देवपूजा करण्यासाठी असतो आणि त्याला सगळ्यात जास्त असतं की माझा गणपती बाप्पा, माझा बाप्पा आहे. तो बोलताना पण म्हणतो माझा बाप्पा आहे, माझा गणपती बाप्पा आहे, माझा बाप्पा. जरी विसर्जनचे व्हिडिओ वगैरे जरी पाहिले ना, सध्या तो विसर्जनचे व्हिडिओ खूप बघतोय आणि मग म्हणतो माझ्या बाप्पाला गावाला पाठवलं, विसर्जन केलं, असं सगळं त्याचं चाललेलं असतं. त्यानंतर देवघरामध्ये जो नारळ असतो त्यालासुद्धा या पद्धतीने मी असं सजवते, जेणेकरून ते दिसायला छान दिसतं. त्यानंतर मी छान देवपूजा, रेग्युलर देवपूजा करून घेतली. त्यानंतर आजची गुरुवारची पूजा करायची आहे तर त्यासाठीची मी तयारी करून घेतली. तर सगळे दिवे, पणत्या, त्याच्यानंतर कलश, ताम्हण सगळं छान स्वच्छ घासून घेतलं. त्यानंतर पहिलं तर उंबरठा पूजन करून घेतलं, कारण देवपूजा झाल्यानंतर उंबरठा पूजन पहिलं करून घेते. तर ते पण राहिलं होतं, तर मग ते पहिल्यांदा करून घेतलं. त्यानंतर रांगोळी वगैरे बाकी होती, कारण सकाळची कामं करण्यामध्ये ह्या गोष्टी माझ्या राहिलेल्या होत्या, तर मग त्या म पहिल्यांदा करून घेतल्या. आणि छान दरवाजा उघडल्यानंतर चिनुल्या बघा त्याला एक चान्सच भेटतो दारामध्ये खेळायचा. तर तेवढं माझं चाललेलं होतं तोपर्यंत ह्या पोराने मस्त असं दारामध्ये दगडी खेळणं चालू केलं होतं, माती आणि दगडी खेळत होता. तर पहिल्यांदा तर उंबरठ्याला मी हळदीचं लेपन करून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती कुंकू लावून घेतलं, म्हणजे हळदीने छान लेपन करून घेतलं. आणि त्यानंतर मी दारामध्ये रांगोळी पण काढून घेतली. तर रांगोळी मी रोज काढत नाही, तर असं काही असेल ना तरच क काढते. जसं आज पूजा आहे घरी म्हणून काढते. तर आज छानपैकी अशी मस्त रांगोळी काढून घेतली. तर हे ऑफिसला गेल्यानंतर हे सगळं चालू आहे, कारण सकाळच्या गडबडीमध्ये मग पूजा वगैरे करणं आणि गडबडीत पूजा करणं मला नाही पटत. त्याच्यामुळं मग एकतर मी सकाळी हे सगळे उठायच्या अगोदर पूजा करून घेते, नाहीतर मग हे ऑफिसला गेले की त्याच्यानंतर पूजा करून घेते. तर मग आज तर म्हटलं आपल्याला गुरुवारची पण पूजा करायची, वेळ खूप जाणार आहे, तर त्यांचं आवरून दिलं, ते ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर मग पूजा करायला मी घेतली. तर उंबरट्याला पण हळदीचं लेपन झालेलं आहे माझं, रांगोळी काढून झालेली आहे, उंबऱ्याची पूजा मी करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग आले गुरुवारची पूजा करण्यासाठी, महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी. तर त्यासाठी मी काय केलं तर तिथली पहिल्यांदा जागा मोकळी करून घेतली. तिथे रेग नेहमी मी मशीन ठेवते, शिलाई मशीन, पण ती बाहेर आज ठेवलेली आहे. तर तिथली जागा मोकळी केली आणि पहिल्यांदा तर तिथे छान अशी मस्त लाईट करू लाईटिंग करून घेतली. तर मस्त अशी लाईटिंग केल्यानंतर मी घेतली रांगोळी काढायला. पाट मांडला, त्याच्यानंतर त्याच्यावरती छान असं लाल वस्त्र अंथरून घेतलं आणि त्यानंतर त्याच्या साईडने मी रांगोळी काढून घेतली. दरवर्षी तर मी वरती टेबलवरच पूजा करते, पण तिथे असं होतं की वरती रांगोळी मला काढायला येत नाही आणि मग त्याच्यामुळे म्हटलं की यावर्षी आपण खालीच करूयात, खालीच छानपैकी रांगोळी काढूयात, कारण वरती आपल्याला रांगोळी वगैरे पण काढता येत नाही आणि लिमिटेड जागा असल्यामुळे जमत नाही पूर्ण व्यवस्थित पूजा मांडायला. मग त्याच्यामुळे इथलीच जागा मी आज मोकळी करून छान स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतर विचार चालला होता की पाटाच्या दोन्ही बाजूने करूयात लाईटिंग, तसं केलं तर रांगोळी विस्कटली, म्हणून मला परत रांगोळी काढावी लागली. मी परत रांगोळी काढली आणि लाईट मग वरच लावली. त्याच्यानंतर पूजेची मांडणी, तर तामण घेतलं, तामणाला हळद कुंकू लावलं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये तांदूळ घालून घेतले. त्यानंतर मी त्याच्यात पाण्याने भरलेला गडवा ठेवला आणि त्यालासुद्धा स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. त्यानंतर वस्त्र त्या गडव्याला मी लावून घेतलं. जे वस्त्र मी आत्ता शिवलेलं होतं तेच वस्त्र मी तिथे लावून घेतलं आणि इथे चिनोल्या माझ्या आसपासच आहे. त्यानंतर मी विड्याची पानं घेतली आणि विड्याची पानं तिथे गडव्यामध्ये मी घालून घेतली. तर पाच विड्याची पानं इथे मी घेतलेली आहेत, कारण आंब्याची डहाळी सहजासहजी मिळत नाही आत्ता, त्याच्यामुळं मग विड्याची पानं मला सहज मिळाली, त्यामुळं मग मी तीच घेतली. आणि त्याच्यानंतर काल जो मुखवटा आणलेला होता, जो छान असा मस्त मी सजवलेला होता, तो मुखवटा मी लावून घेतला आणि त्याच्यानंतर छान मातेला अलंकार मी घालायला चालू केलं. तर जसजसं मी अलंकार चढवत होते तसतसं मातेचं रूप रूप अतिशय सुंदर दिसायला लागलेलं होतं. आणि मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे मी खूप एक्सायटेड असते, या दिवसाची मी खूप वाट बघत असते, कारण मला खूप हौस आहे हे सगळं करण्याची. तर माझ्यासोबत आता चिनूल्या पण आहे आणि चिनूल्या सगळं देतोय माझ्या हातामध्ये, मम्मा हे लाव ते लाव, जय बाप्पा करायचा आहे, असं सगळं त्याचं चालू आहे.
तर छानपैकी अशी मस्त नथ, जी मी खड्याची नथ एक आणलेली होती ना, ती नथ आज मी मातेला घातलेली आहे आणि खूप सुंदर दिसते बरं का. मी तुम्हाला समोरून दाखवल्यानंतर तुमच्या पण लक्षात येईल, माता खूप सुंदर दिसते, खूप छान दिसते. त्यानंतर मी सगळे अलंकार असे छान एक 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 करून घालून घेतले मातेला. त्याच्यानंतर मी लक्ष्मी मातेचा जो फोटो आहे घरामध्ये तो आणि एक मूर्ती, तर ती मूर्तीसुद्धा लगेच मांडून घेतली. आणि त्यानंतर दोन मी छान असे गजरे तयार केलेले होते, रात्रीच गजरे तयार केले होते हे. तर हे छान गजरेसुद्धा मी एकाला एक जोडून घेतले आणि ते गजरेसुद्धा असे छान लावून घेतले. तर मला असं वाटत होतं हे गजरे खूप मागून गेलेत म्हणून मी परत ते पुढे घेतले आणि पुढून असे साईडला सोडले आणि खूप सुंदर माता दिसायला लागली बरं का. त्यानंतर जी वेणी मी केलेली होती ती वेणी मातेला घातली. त्यानंतर केळी, तर इथे मी पूर्ण जो घड आहे ना तो बसत नव्हता, त्याच्यामुळे मग फक्त पाच केळी काढून मी तिथे विड्याच्या पानावरती ठेवली. आणि गणपती नाही ठेवलेला कारण गणपतीचा फोटो आहे तिथे, त्याच्यामुळे मी इथे गणपतीची मूर्ती ठेवलेली नाही आहे. कारण कुठल्याही पूजा असू दे काही असू दे आपण पहिली श्री गणेशाची पूजा करतो, पण इथे फोटो आहे त्यामुळे मी मूर्ती काही ठेवली नाही. आणि एकंदरीत मी अशी छानशी पूजेची मांडणी केलेली आहे. तर दिवा वगैरे लावून झालेला आहे माझा. छान सुंदर अशी पूजेची मांडणी केली. तर काही राहिलं असेल तर मला नक्की कळवा तुम्ही कमेंटमध्ये की काही तुझं राहिलेलं आहे किंवा काही चुकलेलं आहे असं. पण जसं मला योग्य वाटलं आणि जसं मला मी नेहमी करते तशी पूजा केली. त्याच्यानंतर मग समोर एक पाट घेतला, त्याच्यावरती छान असं वस्त्र अंतरलं आणि त्याच्यावरती मी लक्ष्मी मातेची जी पोथी आहे आपली ती घेतली वाचन करण्यासाठी, तर पोथी घेतली. त्याच्यानंतर छान आरती झाली. देवीची आरती झाल्यानंतर मन खूप प्रसन्न झाल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतं, घरामध्ये एक वेगळंच चैतन्य आल्यासारखं वाटत असतं. तर अशी छानशी माझी मातेची पूजा करून झालेली आहे. लक्ष्मी व्रताचा पहिला दिवस, गुरुवारचा पहिला दिवस, त्या पहिल्या दिवसाची पहिल्या गुरुवारची, मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा करून माझी झालेली आहे. आणि या पद्धतीने मी पूजा केलेली आहे. तर काही राहिलं असेल, काही चुकलं असेल तर प्लीज मला सांगा. तर अशी छानशी पूजा माझी करून झालेली आहे. तुमची पूजा कशी केलेली आहे ती सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तर तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, जर अजून पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे जे काही व्हिडिओ मी पोस्ट करत असते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. Thank you.